नमस्कार मंडळी, हिरकणी सुकन्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजपासून पितृपक्ष चालू होत आहे. प्रतिपदा ही अमावस्यानंतरची पहिली तिथी असल्यामुळे ती नवव्या चंद्रमासाची सुरुवात दर्शवते. याच दिवशी श्राद्ध करणे म्हणजे पितरांचा स्मरणाचा पहिला दिवस असा अर्थ होतो. स्कंद पुराणानुसार प्रतिपदा श्राद्धाने कुलाच्या सात पिढ्या प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. जे लोक प्रतिपदा तिथीला निधन पावले त्यांच्यासाठी हा श्राद्ध असतो. तसेच काही ठिकाणी सामूहिक पितृपूजनाची सुरुवात याच दिवशी केली जाते. कुशा एक प्रकारचे गवत असते. या कुशाचा वापर करणे अति महत्त्वाचे असते, कारण ते पवित्रता व ऊर्जा टिकवतात असे धर्मशास्त्र सांगते. पिंडदानासाठी वापरलेले तांदूळ व तीळ हे आत्म्याला पोषण व शांती देतात अशी धारणा आहे. पाण्याचे तर्पण नेहमी दक्षिणाभिमुख बसून करावे, कारण दक्षिण दिशा यमाची दिशा मानली जाते. श्राद्धानंतर गाय, कावळा, कुत्रा यांना अन्न देणे अनिवार्य मानले आहे, कारण हे जीव पितरांच्या आत्म्याचे प्रतीक मानले जातात. ब्राह्मण भोजनानंतर केलेले अन्नदान, वस्त्रदान हे पितरांना थेट पोचते अशी मान्यता आहे. प्रतिपदा श्राद्धामुळे पितर प्रसन्न राहतात आणि घरात आर्थिक स्थैर्य व आरोग्य येते. घरात सतत भांडण होणे, आजारपण येणे, अडचणी निर्माण होणे ही सर्व कारणे पितृदोषामुळे येत आहेत असे शास्त्र सांगते. प्रतिपदा श्राद्धाने तो दोष कमी होतो. विशेष म्हणजे ज्याने श्राद्ध केले नाही त्यांच्याकडे संपत्ती असूनही समाधान नसते असे मत धर्मशास्त्रात मांडलेले आहे. म्हणून प्रतिपदा श्राद्ध हा केवळ विधी नसून पितरांशी आपली कृतज्ञतेची नाळ जोडणारा दिवस आहे. पितृ स्मरण म्हणजे घरांच्या मुळांचा सन्मान. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा आणि हो, सबस्क्रायबर करायला अजिबात विसरू नका. तर अशीच माहिती घेऊन मी पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. तोपर्यंत नमस्कार.